श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी 10 मे 2024ला आपल्याला काही अशा वस्तू आहेत ज्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. कोणी कितीही मागितलं तरी या वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीत. जर आपण या वस्तू दिल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते, नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घरामध्ये येते ती म्हणजे अलक्ष्मी, गरिबी, दरिद्रता. आणि म्हणूनच काहीही झाले तरी या वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे वैशाख शुक्ल तृतीया या दिवशी अक्षय तृतीया असते. अक्षय तृतीया म्हणजेच 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. कालविवेक या ग्रंथामध्ये या दिवशी व्रत करण्याचे महत्त्वसुद्धा विशेष केलेले आहे. अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असला तरीसुद्धा हा जो दिवस आहे तर लग्न कार्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. तसेच या दिवशी आपण जे काही दानधर्म करत असतो किंवा पूजापाठ करत असतो तर त्याचे जे फळ आहे तर ते अक्षय फळ आपल्याला मिळत असते, जे कधीही संपत नाही, जे कधीही नष्ट होत नाही. तसेच या दिवशी आपण काही उपाय करायचे असतात, काही नियम जे आहेत तर ते सुद्धा पाळायचे असतात. भविष्यपुराण, मत्स्यपुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण तर या ग्रंथांमध्ये सुद्धा अक्षय तृतीया दिवसाचे विशेष असे महत्त्व जे आहे तर त्याचा उल्लेख केलेला आहे. या दिवशी केलेल्या कर्माचे आपल्याला फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते आणि हे जे फळ आहे तर ते कधीही न संपणारे मिळत असते. तसेच बघा, या दिवशी नर नारायण या दोन देवतांनी अवतार घेतला होता. जो मनुष्य या दिवशी गंगा स्नान करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. तसेच याच दिवशी स्वर्गातून पृथ्वीवरती गंगेचे अवतरण झाले अशी सुद्धा आख्यायिका आहे. कृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले होते की या तिथीस केलेले दान आणि हवन हे कधीही क्षयाला जात नाही आणि म्हणूनच या तिथीला अक्षय तृतीया असे म्हटले जाते. तसेच या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून सुद्धा काही गोष्टी केल्या जातात. पितरांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. तसेच वृंदावनाच्या श्री बाके बिहारीच्या मंदिरात फक्त याच दिवशी श्री विग्रहाचे चरण दर्शन होते आणि बाकी पूर्ण वर्ष ते वस्त्राने झाकलेले असते. तर एवढे महत्त्व या अक्षय तृतीयेला आहे. आणि या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत ते म्हणजे आपल्याला काही वस्तू या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. बघा, या दिवशी कृषी संस्कृतीचा म्हणजेच शेतीचा पालक म्हणून बलरामाची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून सुद्धा पाळला जातो. आपल्या पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देऊन त्यांचे स्मरण केले जाते. मातीचे मडके ज्याला आपण करा म्हणतो तर त्यामध्ये पाणी भरून त्याची पूजासुद्धा केली जाते. तर एवढं महत्त्व या दिवसाला आहे. आता आपण हे पाहूया की या दिवशी आपण कोणत्या वस्तू द्यायच्या नाहीत, तर हे आपण पाहणारच आहोत.
पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर तुम्हाला गंगा स्नान करायचं आहे किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आता या दिवशी कोणत्या वस्तू देऊ नयेत हे पाहण्या अगोदर कोणत्या वस्तू देणं शुभ मानलं जातं, कोणत्या वस्तूचे आवर्जून दान करावे, तर बघा, तांदूळ, तूप, साखर, चिंच, फळे, पंखा, वस्त्र, छत्री, चप्पल, पाण्याचे मडके, गहू, जवस, तर यांचे दान अक्षय तृतीयेच्या दिवशी करणे हे अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी मानले जाते. तसेच या दिवशी ब्राह्मण भोजन घालावे. तसेच या दिवशी सातू जे असतात तर त्यालासुद्धा महत्त्व आहे, सातू जरूर खावेत. नवीन वस्त्र, दागिने, नवीन शस्त्र खरेदी करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आता आपल्याला कोणत्या वस्तू अशा आहेत की ज्या चुकूनही आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी उधार पैसे कोणाला द्यायचे नाहीत. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि पैसे जे आहेत तर ते सुद्धा माता लक्ष्मीचे स्वरूप असतात. म्हणून जर तुम्हाला कोणी पैसे मागत असेल तर आपल्याला हे जे पैसे आहेत तर ते चुकूनही द्यायचे नाहीत. ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असू द्या, नातेवाईक असू द्या, परंतु उधार पैसे देऊ नका, कारण यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होत असते. आणि जर आपल्याकडून अशा चुका झाल्या तर आपल्या घरामध्ये मग पैसा पुरत नाही, पैशाला पैसा लागत नाही. माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते, कर्ज फिटत नाहीत, आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या समस्यांमध्ये वाढ होत असते. म्हणून उधार पैसे आपल्याला कोणालाही द्यायचे नाहीत. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला या दिवशी लोखंडाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या इतरांना द्यायच्या नाहीत. बघा, जर लोखंडाच्या वस्तू आपण इतरांना दिल्या तर शनिदोष लागू शकतो आणि म्हणून आपल्याला लोखंडाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या द्यायच्या नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे धने. धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. एखाद्या व्यक्तीला, तुमच्या एखाद्या शेजारणीला धन्याची जर आवश्यकता लागली आणि ती जर तुमच्याकडे मागायला आली तर स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी धने जे आहेत तर ते चुकूनही कोणाला द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे लवंग, वेलची. ज्या ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत, बघा लवंग वेलची या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम करतात आणि म्हणून आपल्याला या वस्तू द्यायच्या नाहीत. त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होते, आपले कर्ज जे आहे तर ते वाढतच जाते आणि आर्थिक अडचणींमध्ये वाढ होते. म्हणून लवंग वेलची सुद्धा आपल्याला कोणाला द्यायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी रुमाल जो आहे तर तो कधीही दान स्वरूपामध्ये कोणाला द्यायचा नाही. वास्तुशास्त्रानुसार जर रुमाल कोणाला दान केला तर आपली नाती बिघडू शकतात. एखादे नाते जे आहे तर ते जर घट्ट असेल, ते नाते मजबूत असेल तर त्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो, मतभेद होऊ शकतात, त्या नात्यामध्ये वितुष्ट येऊ शकते. म्हणून आपल्याला या दिवशी रुमाल कोणाला द्यायचा नाही.
यानंतर आहे ते म्हणजे सोन्या चांदीचे दागिने. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सोन्या चांदीची खरेदी करत असतो, कारण सोने म्हणजेच लक्ष्मी आपण म्हणत असतो. परंतु जर तुमच्याकडे काही सोन्याचे दागिने आहेत आणि तुमच्या एखाद्या नातेवाईक असेल ज्याला ते आवडलेले आहेत आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी सणासाठी जर घालण्यासाठी त्यांनी ते दागिने मागितले तर स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु चुकूनही हे जे दागिने आहेत तर ते आपल्याला द्यायचे नाहीत. यानंतर आहे ते म्हणजे काळ्या रंगाचे कपडे या दिवशी चुकूनही दान करू नका. तुम्ही या दिवशी कपड्यांचं दान करू शकता, परंतु आपल्याला यामध्ये काळ्या रंगाचे जे कपडे असतील तर याचे आपल्याला चुकूनही दान करायचे नाही. यानंतर आपल्या घरातील जो झाडू आहे ज्याला आपण केरसुनी म्हणतो तर हे सुद्धा माता लक्ष्मीचे एक प्रतीक आहे, त्यामुळे घरातील झाडू चुकूनही दुसऱ्यांना देऊ नका. आणि त्याप्रमाणेच आपल्या घरातील स्वयंपाकघरामध्ये आपण जी वापरतो ती म्हणजे हळद, तर ही सुद्धा आपल्याला काहीही झाले तरी या अक्षय तृतीयेच्या दिवशी इतरांना चुकूनही द्यायचे नाही. तर अशा या वस्तू आहेत ज्या चुकूनही तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी दुसऱ्यांना द्यायच्या नाहीत.